Hello friends, Archu's किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्ही पाहू शकता आज मी एकदम छान मस्त आधी एकदम छोट्या मुलांना आवडणारे आणि मोठ्यांना पण आवडणारी रेसिपी घेऊन आलेले आहे, बर्गर. तर चला आपण साहित्य पाहूया. इथं बर्गर पण घेतलेले आहेत, चीज टिक्की, ही टिक्की मी बाहेरून मागवलेली आहे, घरी बनवलेली नाही आहे. मॅयोनीज, केचप, कांदा आणि टोमॅटो. खूप सिंपल आणि छान रेसिपी आहे. तर ही मी बनवत नाही आहे, हे माझे मिस्टर बनवणार आहेत. तर चला पाहूयात आपण. तर चला मस्त <coughs> छान असे बर्गर बनवूयात. खूप जास्त काही साहित्य लागत नाही. टिक्की तुम्ही घरीही बनवू शकता, मी बनवते, पण आत्ता मी सध्या ती बाहेरून आणलेली आहे. मार्केटमध्ये सहज अवेलेबल मिळते बर्गर टिक्की, तर ते तुम्ही घेऊन येऊ शकता. तर छान असं मेयोनीज बनला आणि केचप लावून घेतलेला आहे. मस्त व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. माझ्या मुलीची फेवरेट रेसिपी आहे बर्गर. बाहेर खाण्यापेक्षा ना घरी खूप छान आणि जास्त पण बनतात आणि व्यवस्थित पोटभर पण खातात मुलं, त्याच्यामुळे तुम्ही कधीही घरीच बनवा. तुम्ही नक्की ट्राय करून पाहू शकता. छान असा कांदा टाकूया, टोमॅटो टाकणार आहोत आता छान असं. आणि मस्त असं मुलांचं फेवरेट म्हणजे काय, चीज. चीज स्लाइस घेतलेलं आहे मी, चीज स्लाइसच घ्यायची. तर मस्त असं चीज स्लाइस टाकूयात. आणि फायनल टचअप म्हणजे टिक्की ठेवणार आहोत. छान असायला व्यवस्थित मस्त. तर पाहू शकता आपला बर्गर तयार आहे. तर फ्रेंड्स, the pan गरम करून घेतलेला आहे. याच्यामध्ये छान असे आपण बनवून घेतलेले जे बर्गर आहेत त्यांना असं छान फ्राय कर म्हणजे थोडंसं क्रिस्पी करून घेणार आहोत. हे तुम्ही ओव्हनमध्ये पण करू शकता, पण शक्यतो जास्त करून तुम्ही पॅनवरतीच ठेवा. खूप छान आणि मस्त बनतात. मस्त कमी गॅसवरती ठेवून द्यायचं त्यांना, थोडंसं गोल्डन होईपर्यंत त्याला छान असं शेकून घ्यायचं. छान असं त्याला प्रेस करून घ्यायचं दाबून, कारण की मग त्यातून ना मटेरियल असं बाहेर येत नाही. तर चला याला आता आपण पलटणार आहोत.
परफेक्ट, वाव. पाहू शकता त्याचा कलर कसा बदललेला आहे, गोल्डन कलर तयार झालेला. छान असं क्रिस्पी होऊन द्यायचं, व्यवस्थित भाजून घ्यायचं त्यांना. म्हणजे काय होतं, त्याच्या आतमध्ये जे चीज ठेवलेलं आहे ना आपण, ते असं मेल्ट होतं आणि एकदम असं क्रिस्पी क्रिस्पी बर्गर तयार होतो. तर पाहू शकता छान असं आपण यांना पलटून घेऊया आणि पलटलेली बाजू पण आता थोडा वेळ छान अशी गोल्डन होईपर्यंत करून घेऊया. आपण परत त्यांना थोडंसं पलटून घेत आहोत. हे पाहू शकता तुम्ही आपली पहिली बाजू पलटलेली कशी झालेली आहे, व्यवस्थित छान अशी गोल्डन क्रिस्पी. कारण काय होतं ना, हे जे बन असतात ना ते कधी कधी तुटतात, त्याच्यामुळे तुम्ही जेवढे जास्त क्रिस्पी बनवून घेताल ना त्याला तर खूप छान लागतात खायला आणि एकदम टेस्ट पण अशी क्रिस्पी व्यवस्थित मस्तपैकी ना. तर आपण यांना पलटून घेतलेलं आहे.
आणि थर्टी सेकंड्स.
थर्टी सेकंड ठेवूयात असं, त्याच्यानंतर आपण यांना काढून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपले मस्त असे यम्मी असे बर्गर तयार आहेत. तर फ्रेंड्स, छान मस्त क्रिस्पी असा आपला बर्गर तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान मस्त झालेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू एक छान मस्त रेसिपी घेऊन. Thank you.